हे काय आलं?
विठ्ठल मंदिर.
आला पण.
मग आता याच्या खूप पुढे गेलं ना आपलं आपलं गाव होईल.
अरे बापरे. काय बोलतो?
मी चपली देतो.
भाऊजी चाची.
आता आम्ही पोचलो आहे
भगवत ताते कोणतरी वारला. मरणार
मंदिरात.
ती आजारीच होती, तर तुला आजार होता तो टीबीचा.
कोरठणच्या खंडोबाला देवस्थान आहे, फेमस आहे.
हे कोण आहे?
हे कोण आहे? आदिवासी.
कुठे झाला?
चप्पल नाही घालायची, नको.
व्हिडिओ काढायचा आहे मला. तुला देते थोडी.
मला दिलं काय एकच झालं.
घरातलेच आहेत, घरातलेच आहेत.
माझ्याकडे द्या, माझ्याकडे, मी काढतो मस्त.
हा, पण कुठून उचलायचं?
इकडनं.
हे घे. आहे ना, चल पुढे आहे. माझं पण काम कमी करतात आहे.
नाही, इकडून ये ना. इथून ये ओपन मध्ये.
नको, राहू दे.
तिथून ओपन मध्ये इथं एवढं छोट्या केलं. हा,
हे बघा, मंदिर आहे.
हिला सांग.
राहू दे ना, हेच पाच उचलतो ना, बस झालं ना.
अरे, समोर येणार ना, दिसणार नाही ना तिकडनं.
तुमचं
हा.
इथून डायरेक्ट आतमध्ये एंट्री होईल.
हा, तेच ना.
पण अँगल घेणार नाही ना कोणी.
अरे, क्या है? फोटो शूटिंग चालू है क्या? खिचक खिचक. तर बघू शकता मित्रांनो, कशा प्रकार चालू आहे.
बघू.
बजरंग
डोक्यावर बघू अजून काही ह्याचं तयार नाही हो. हा काय आम्ही येणार आहे.
पप्पा, तुम्ही मम्मीला.
अहो, आम्ही येणार आहे.
मामा, कुठे कुठे बघता?
थांब थांब थांब.
काय आहे?
थांब, उचलतो, थांब. अशी जर अशी ना पकड मला फक्त.
अगं मग तू पाय टेकव ना एक एक, असं ऍक्शन कर.
ती घाबरते.
ए, ह्यांना घे, ह्यांना घे.
खंडोबा समोर खेळ घ्या.
अरे, ह्यांना घे. कधी घेतलं? कधी?
पाया पड.
मग आम्ही नाही बघितलं बाबा. आम्हाला नाही दिसलं.
बस.
आम्हाला.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. महादेव घे अवतार होई खंडोबा म्हाळसावर, महादेव घे अवतार होई खंडोबा म्हाळसावर, राही जेजुरी गडावर संगे बाणाई सुंदर, राही जेजुरी गडावर संगे बाणाई सुंदर. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. मणिमल्लाला मारी हर त्यांनी व्यापिले चराचर, मणिमल्लाला मारी हर त्यांनी व्यापिले चराचर, रूप देवाचं मनोहर भोवती भक्तांचा वावर, रूप देवाचं मनोहर भोवती भक्तांचा वावर. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
पुढे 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 घे घे.
बाबा,
अरे रोड तिकडे
मोर बघा मोर, आम्हाला दिसलाय मोर, मोर दिसलाय मोर, आम्हाला दिसलाय मोर, आम्हाला दिसलाय मोर.
कुठे मोर?
मयूर, मयूर बोलायचं, मयूर,
तुझं नाव मयूर नाहीये.
मयूर बोलतात त्याला.
बोल, कुठे चाललोय? एवढं सारं हे काय? बोला गणपती बाप्पा मोरया. राज की हँडसम काउज नाही. हे बघा, इथे बघा. Look at this goats. No, beautiful goats. Beautiful black beauties. Black beauties है ना? ब्लॅक ब्युटीज आहे ना? हा, ब्लॅक ब्युटीज. ती बिंदास चालली. Spotted, spotted.
लतू, लतू, या कावला उडवू का बघ, बघ.
आम्ही गावाच्या आतून चाललोय. जो व्लॉगिंग करताय त्याचाच आवाज आहे. गाडी बघ, गाडी.
एवढा का ओरडायला लागलाय?
<laughs> हे बघ आले. हे हळूहळू.
असं बाहेर काढा.
तर गाई तुम्ही बघू शकता मेन रोड आलाय.
पेमदऱ्याचा.
पेंदराचा मेन रोड आलाय आणि इथं आमची गाडी एकदम फुल स्पीड मध्ये आहे. म्हणजे खाली रोड मध्ये खाली
कितीची स्पीड आहे बघ.
18
80.
80. आता मामा 100 वर टाक. पण आलो आता आपल्या गावाला पेंदराला. आता आपण इकडे जाऊ. चला डान्स करा.
हा कोणाचा बंगला आहे?
हा बंगला मला माहित नाही म्हणून कोणी मला विचारू नका.
<laughs>
आणि लाईक सबस्क्राईब करा हा, कारण की चांगलं गाव दाखवतोय
चांगलं गाव दाखतोय.
ना ना ना, नाही तर मी कमेंट मध्ये झापड देईन.
पाण्याला नाही करणार.
अ बोल्या बाप्पा की
होय, रस्ता बंद केलाय.
इकडे
हळूहळू जंगल बनायला लागलंय. हळूहळू जंगल लाने.
जाईल काय?
झोपला का काय? झोपले का काय?
सायकल कुठे ठेवली? पहिले झोका फिर कोका.
ओ माझं लेकरू.
हे नेहाचं घर गावचं, सॉरी तिकडचं आहे, त्या साईडचं आहे.
हो,
ही गाडी थांबवली आहे, सगळे काकांची घर आहे ती त्यांच्या तिकडे.
लतरू दिला असं खपवलं असतं लतरू. आजीला. हा ग बाई, हा हा.
हे नेहाचं घर गावचं.
नाही, अप्पांनी मला बघून पण उठले नाही म्हटलं, असं म्हटलं म्हटलं ना, आता धावत पहिले बघायला येतात कोण आले आणि तिकडे उभं राहिलंय. आले पण ना दोघं बसले म्हटलं. हा, इंजेक्शन लावलं.
इंजेक्शन लावलं.
अरे छोटूला तिकडे गेला माझा.
हा हा. इकडून तिकडे फिरायला जायचं.
हा,
आई
चालला.
ते कमी आहे आता थोडेसे.
जावई बापू या.
माझा वाला तिकडे आहे.
अरे वा.
हिच्याकडे दे ना, हे घे.
ते.
चालू आहे ना? ये.
हो.
आजीच्या नाही पाय पडत. मी कुठे चालले?
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही काय करता? ते एकाच्या पडला की सगळ्यांच्या.
पाय दाखवा कसं पाय केलं का पट्टी परत लावलंय का?
इकडे. अरे तू इकडे इकडे.
हा.
पडले.
आता वर सरला.
हा ना, एकच हे झालं ना, तरी पण भरपूर पिकलाय. हा, थोडस.
ते हे झालं.
जखम कशी होती ती, एवढाच
आम्ही पोचलो.
आमचं झालेलं आहे खंडोबाचं दर्शन आणि आता आम्ही आलो आहोत इकडे पेमदऱ्याला. पेमदऱ्याला आलो कारण की आजीची
पैसा गेला.
कैची लागेल हा तू.
तब्येत बरी नाही आहे, आजीच्या पायाला लागलेलं आहे, तर सगळे बघून गेले, तर आम्ही पण आता बघायला आलो आहे त्यांचं पाय. आणि त्यांना आता भेटून आम्ही जाणार आहोत छायाच्या घरी आंबेगावला,
हे डिंबा धरण.
आंबे गाव, आंब्याचं गाव आहे ते.
डिंबा धरण.
हे बघा.
आणि त्यानंतर उद्या सकाळचा प्लॅन आमचा आहे.
आणि आता ऐका मित्रांनो, आमच्या गावामध्ये ना वाघ शिरले म्हणून माझा छोटा भाऊ येणार रतिकेश, तो तुम्हाला माहिती असेल, तर तो टॉर्च घेऊन फिरतोय आणि जर का चुकून वाघाने हल्ला केला तर मी का अब तेरा क्या होगा बच्चू.
टॉर्च मार, डिस्कवरी करतोय.
हा बघा आला.
गाईज, मी तुम्हाला सांगतो, दादा दादा वाघाचा मर्डर करणार. अरे मटन murder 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 नाही मटन.
मटन. वाघ मागून येतो, पुढून नाही. वाघ मागून उडून असा झपटा मारेल, तू काय करणार?
मम्मी आहे ना, मम्मी मागं असं आहे ना, पाठीला लावल दादा माग.
हा, तुला कसं माहिती पडणार तो मागून आला? असा मागून गपकन आला, तुला पकड.
मग तो असं बघणार, मग ते मला असं फील होणार ना.
नाही होत फील.
हे आता टाइमपास चाललेला आहे आमच्याकडे.
नाही फील होत.
आमच्याकडे टाइमपासला कारण हे नाही.
मम्मी असं गोल गोल, मामा मम्मी असं गोल गोल फिरून फिरून होणार. ए वाघा तू कुठे रे वाघा, ए वाघा, ए वाघा, ए वाघा, ए वाघा.
आणि आम्ही आता चहा बनवतो. आमच्या इथे घाटावर भरपूर गोड चाय बनवतात, म्हणून हा चाय याला हे नाही होत. म्हणून आता मी प्रत्येक ठिकाणी जाऊन मीच चाय बनवते आणि याला देते. नंतर आम्ही बाकीचे सगळे गोड चाय पितो. आहे ना रे? याला मॅगी खायची आता,
दादा एकदम काळा पडला, देतो थोडी.
मॅगी. थांबा आता तुम्हाला दाखवते. हे बघा, आम्ही आलोय लानाईच्या घरी. चाय बनवताय. चाय लानाई काय बनवताय? पाहुण्यांसाठी चहा. हा थंडी आहे, थंडी आहे.
काय बनवू?
चहा, चाय चालू आहे. चाय लवर, चाय लवरसाठी चाय. थंडी आहे लानाई, थंडी आहे? नाही
हाय बाई.
नाही, आता सुरुवात होईल ना. आता इकडे चहा पिऊ आणि त्यानंतर आम्ही निघू.
झाली बाई ग बाई ग बाई ग बाई.
आज आम्ही फुल डे साडी डेमध्येच आहोत आणि हा कुर्तीमध्ये आहे.
हे 6:30 वाजले आई, पोहोचायला लय लेट होईल.
आणि हे दोन कार्टून आणि ती बघा,
जेवण बिवण ते लोक झोपतात लवकर, 8-9ला
ही आपली टीव्ही.
ती अंधारात आहे त्यामुळे ती दिसत नाही आहे.
लवकर निघायला पाहिजे.
चला भेटूया आता आपण. अंधार पडलेला आहे बघा तुम्ही,
Next next
आंघोळ करून डायरेक्ट तिकडे यायचं
कोणच नाही.
blog.
भीमाशंकरला आणि मग डायरेक्ट मुंबईला तिकडनं गाडी येऊन.
हे बघा, हे बघा छाया.
हे माझं हे माझं पिल्लू.
पिल्लू. तो वाघ पकडतोय.
आमच्या इथे वाघ नाहीये.
हां.
आमच्या इकडे वाघ
आजीचा पाय बरा नाहीये. हे बघा, दोन्ही पाय त्यांचे हे झालेत, खराब झालेत, म्हणजे लागलंय.
दोन्ही पाय आमच्या पाया पडायचं का तुला?
मी इथं मटण आलो.
अयो
नाही नाही आजी, राहू दे राहू दे.
नाही ग बाबा, ते वळात आता चांगलं बरं झालं बाबा.
हे बघा, हे बघा, त्यांच्या पायाला असं हे झालं.
पड पड पड, आता बरा झालाय पाय ग.
हम्म.
ए पाया पडली आणि तुझी आई तवा म्हणायची मला त्याचं फोटो दे.
पाया पडली मी मगाशी. हम्म.
आता तवा कुठं फोटो देती बाई, तुका फोड यावला.
लांब पकड लाईट नाही.
हम्म.
आणि नुसतं त्याच्यात काय रक्त नाही काय नाही, पाणी पाणी निघालं पाणी.
हे बघा आमची आजी,
मी म्हणलं ती मी सासू यांच्या
सासू.
छाया नाही
छेयाच्या
आईला कमी ऐकायला येतं म्हणून आईचं जरा मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे.
छेयाची सासू येईल ती कडकी
<laughs>
कडकी.
हम्म.
आमचे सगळेच कडके आहेत.
गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. चला भेटूया आता निघाल्यावर.
आणि ऐका ऐका ऐका, तुम्ही आहे ना हे केसला खूप मस्त हे घाबरवलं, तर तिकडं हवेमुळे गवत हलत होतं, तर मी हिला म्हटलं ए वाकडे वाकडे, आणि आहे ना हा लगेच पळाला.
चला चला भेटूया.
हे बघा माझी फ्लॅश लाईट आणि माझा मटण बनवायचा हतियार मटण.
चला बाय.
आणि ऐका, मी हिला आहे ना.
हे आहेत आमचे
युट्यूबवर
युट्यूबला आपण कशी युट्यूबला गाणी सर्च मारतो कोणते पण काय पण.
भास्कर नाना आणि ह्या आहेत नानी.
आमच्या नानी
अरे नानी, ह्या आहेत आमच्या नानी.
आठवण राहते
आम्ही आता यांच्याकडे आलेलो, आता आम्ही निघतोय.
आमच्या चुलत्यांकडे,
माझे नाना आहेत
आमचे बारके नाना
आणि हा अभि, ही आई.
चालले बाहेर.
आई काय शोधते काय माहिती.
गेल्या टायमाला नाना ना असे
आणि हा हे बघा,
त्याचं पाणी
नाना गेल्या टायमाला व्हिडिओ चालू होते ना,
हे नानी आहेत. नानी घर दाखवा आम्हाला, तुम्ही दाखवा ना.
तुमचं दाखवलंय घर.
हा जरा दाखवतायत ते घर.
नाना असे आले परत असे मागे पळाले.
पसारा आहे बाई.
हे बघा, हे आहे घर, कौलारू घर आहे.
मग
तिचं काय चालले नाही.
घर दाखवते घर,
हे बघा, हे बघा, हे आहे कबट.
त्यांना टाइमच खायला भेटतोय. निखिल कुठे गेला?
हे असं TV,
Nikhil ट्रिपला गेलाय
असं हे कडधान्य ठेवतात.
हा माझ्यावाला पण सोमवारी सकाळी जायचं, त्यामुळे
2-3 दिवस साठी. आता येईल उद्या.
हे बघा, हे शेतामध्ये लागणारे अवजार आहेत,
2-3 दिवस उद्या येणारच.
बरेच गड आहेत, प्रतापगड, रायगड,
ते अवजार हे करतात, ठेवतात.
प्रतापगड हे सगळे काय.
ते कोणते 2-3 बीच आहेत.
चलेच
त्यानंतर हे बघा,
आणि आता महाबळेश्वरला जाऊन
बाबा बोललाय 2-3 वेळा यात्रेला येणार बघू काय माहिती, मध्येच हे
अरे वा, बरं आहे. मोठी ट्रिप आहे.
हे बघा,
3 दिवसाची.
झाले ना.
3 महिने आजही येऊ शकत नाही मला वाटतं, उद्या गेला यायला.
6-7 एसटी.
निखिल.
बस ना आता, बस ना.
गप्पा मारतायत, गप्पा गोष्टी चालू आहेत.
चला चला चला.
हे आमचे कोण होते हो जवानीचे? आमिर खान.
हे काय आहे? हे काय
सेम. आता आता लुक चेंज झालाय आमचा. हे बघा, हे इकडे गाड्या हे करतात. हे बघा, इकडे आहे आमचा गाय. टॉर्च दाखवू शकतो. हे बघा.
गेल्या टायमाचा व्हिडिओ बघा तुम्ही याच्यावरती.
याचं गेल्या टायमाचा पण व्हिडिओ आहे. आलेलो आम्ही गा
व्हिडिओ काढलेले ते टाकले.
हा, ते टाकलेत ना. हे बघा.
ते जनावरांचं खाद्य.
मग मी नाही म्हणलं का कुटी करायची.
ते अशी वाटते मशीन बिशीन आहे का काय?
हो.
बघा.
ते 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 दाखव मेन, ते बघ, ते जनावरांचं खाद्य.
कोणतं?
जा.
बाहेरून, बाहेरून जा, बाहेरून.
बाहेरून जा तू. लाईट.
चला, मला पळवतायत काय तुम्ही?
नाही पळवती खरंच, बाहेर तू जा.
चला ना, तुम्ही सांगा ना मला. बाय. बघतायत. हे बघा, हे असं आमच्या गावी शेताच्या समोर आहे. हे बघा, हे बघा, हे जनावरांचे खाद्य आहेत. हे बघा, एवढे सारे.
मोठे मोठे खाते.
लय मोठे खाते.
हे बघा.
भरलं कसं ते एवढं हे करून? गाडी माणसाने.
हे बघा.
कुटी केली म्हणजे कुटी मशीन होती.
हा.
ते चारा आहे का तो?
असं आहे.
मग काढणार कसं आता ते?
ते वरती चढायचे.
वरती चढायचं.
हे बघा.
थोडं खाली आलं का मग.
असं आहे.
आता बनवले ते बाजूने पण आहे तेवढे.
चला, आता भेटूया. आता निघतोय आम्ही.
बॅग अशी घेतली बरं का मागून पुढे करायला आणि अशी घेतली आणि उठायचं.
आता आम्ही चहा प्यायला थांबलेलो आहे इथे. सरपंच म्हणून आहे इकडे. हे बघा.
आणि अशी पडली ना खाली, अशी झोपली आणि
थांब ना.
तर आम्ही आलोय चाय प्यायला, चाय प्यायला आलोय.
पहिले नंतर हा.
हा, आणि हे बघा, मला आहे ना 30चे वेपर घेतले. 3 0 30.
30 रुपये, 30 रुपयाचे घेतले. ठीक आहे, चला आता आम्ही इकडनं निघू आणि छायाच्या घरी जाऊया लिंबाला. अजून एक तास आहे. हे बघा, अभि चाय पितोय सेकंड टाइम. ही छाया चहा पिऊन झाली, गणू चहा पिऊन झाला. गणू, ही प्रगती चाय प्यायली झाली. गणू टोपी का घातली आहे पण?
चांगला वाटतो.
छान वाटतं ते काढलं ना, चपट चपट झालं टकलं.
काय झालंय?
छाया बोलल्यापासून ते मला पकडलं दिसतंय.
झाकूनच ठेवलं.
झाकून ठेवलं त्यांनी.
काय रे? होय, चला आता भेट चाय.
मला तू वाटलं.
जा ना, कुठे पण कर, आपलंच आहे.